आता हे सहाशे कोटीचं कर्ज आम्ही नाशिककरांनी फेडायचं आहे. नाशिक महापालिकेने घेतलेलं ते कर्ज आहे. आणि ज्या दिवशी नाशिकमध्ये कुंभमेळा असतो, पर्वणी असते, त्या दिवशी संपूर्ण नाशिक शहर हे नागरिकांसाठी बंद केलं जातं. कोणीही घराबाहेर पडायचं नाही, कोणी ऑटो रिक्षा काढायची नाही, कोणी हॉटेल, रेस्टॉरंट, चहाची टपरी सुद्धा चालू ठेवायची नाही. म्हणजे नाशिकच्या अर्थव्यवस्थेमध्ये एक छदामचा फरक पडत नाही, वाढ होत नाही. कर्जाचा बोजा मात्र नाशिककरांवरती येतो. माझं आपल्यालाही म्हणणं आहे, आम्ही सुद्धा म्हणजे मी एक रिट पिटिशन पण ऑलरेडी हायकोर्टात दाखल केली आहे, आयुक्तांवर मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवावा म्हणून, कारण तीनशे झाडं एसटीपीच्या नावाखाली पाडलेली आहेत ऑलरेडी. त्याच्यानंतर आता या निव फाशीच्या डोंगरावरचं या निवडणुकांच्या निमित्ताने ही तात्पुरती माघार घेतल्यासारखं त्यांनी दाखवलेलं आहे. आम्ही एक ॲफिडेव्हिट तयार करतोय ज्याच्यावरती उमेदवारांनी सही करून द्यायची आहे की तपोवनातलं एकही झाड पाडू दिलं जाणार नाही, कारण आम्हाला यांच्यावरती नंतर फसवणुकीचा गुन्हा दाखल करता आला पाहिजे. त्यामुळे या सगळ्याच उमेदवारांकडून आम्ही हे ॲफिडेव्हिट मागणार, त्याच्यावरती सही केली तर
मी पण करेन.
हो, आता झाडं जाळायचा.
साहेब, अजून एक मुद्दा असा होता बरं का, की ज्यांनी आता फेक नेरेटिव्ह जो आपण पसरवला आहे सध्या सध्या हा फेक सध्या
एकच सांगतो, म्हणजे त्यांनाही ही असं वाटत होतं, ताईंनी जो उल्लेख केला की हा अर्बन नक्सल वगैरे खूप रील बिल बनवल्या त्यांनी, अर्बन नक्सल आहे तर अमुक आहे तमुक आहे. माझं सगळ्याच आंदोलकांनाही म्हणणं आहे, रिक्षावाल्याशी भांडण्याच्या नादात फ्लाईट सोडायची नाही. हे जे ट्रोलिंग मिलिंग केलं जातं, किंचितही कवडीची किंमत त्याला द्यायची नाही. आपलं आपलं उद्दिष्ट तपोवन वाचवणं आहे, नाशिक वाचवणं आहे. पर्यायाने हे आरवलीची घाण करतायत तशी नाशिकची पण घाण करतील, त्यामुळे हे होऊ द्यायचं नाही.
सर ऐका ना, अजून एक मुद्दा असा होता नाशिककरांचा, आमचा मेन मुद्दा का यांनी फेक नेरेटिव्ह असा पसरवला आहे की साधू संतांच्या विरोधात एक आंदोलन हे उभं केलेलं आहे. असं काही नाहीये. हा कुठल्याही प्रकारचा असा त्यांनी भ्रम तयार केला ना, हा होता कामा नये. याला तुम्ही क्लिअर करावं नाही का?
आता जमलं. ए थांब जरा. अहो हा, मी पण तुमच्यासारखंच काम करतोय. तुम्ही अहो, अरे कुठे इथं लोक बघा ना तुम्ही. अरे काय करतोय मेजर? तुमच्यासारखंच काम करतोय बरं का. एक मिनिट. अरे यार, हात माग घ्या, हात माग घ्या.
चपला बुटा घालू नका बाहेर.
थोडं हे करा ना. अहो हे काय इथं तुम्ही बघा ना.
चपला घालून जाऊ नये ही विनंती करतो सगळ्यांना.
खाली मोबाईल खाली घे ना दादा. खाली बस, खाली बस, खाली बस.
बोलू का?
खाली बस.
हे जरा, अरे बाबा, फोटो मध्ये भांडण नको ना.
अरे मोबाईल खाली घे ना दादा, मोबाईल खाली घे.
आम्हाला वाटलं आमच्या पक्षातच चालतात असं. खरं तर जेव्हा ज्या मिनिटाला तपोवन बद्दल मी ऐकलं तेव्हाच माझ्या आपल्या सगळ्या स्थानिक नेत्यांना, मग आता मित्र तन्मय इथे असतो, तो पर्यावरणवादी, तो आमच्या सरकारमधला आम्ही अर्बन नक्सल समजायचो आणि सगळेच आम्ही आम्ही एकामेकांना फोन सुरू केले की आता नक्की करायचं काय, कसा याचा लढा द्यायचा.
खालीच बस.
आणि तेव्हाच मी सांगितलं होतं की हा लढा देत असताना इथे प्रामुख्याने सगळ्यात पुढे असले पाहिजे ते नागरिक असायला पाहिजे. दुसरं हे पण मी सांगितलं होतं की इतर अनेक पक्षातले लोक येतील, जसं आज तुम्ही आलात, बरोबर, तुम्ही जरी भाजपमधले असलात तरी तुमचं नाशिकवर प्रेम असेल, तुमचं या तपोवनावर प्रेम आहे, तसं आमचं सगळ्यांचंच, बरोबर. इलेक्शन तुम्ही आता तिकीट पण मिळणार नाही. ते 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 ॲफिडेव्हिट टकले साहेबांनी सांगितलं ते देत असतील तर आपल्या पक्षातून घ्या, पण ह्याला बोलतात नाशिकवर प्रेम.
खाली ये.
आणि मला वाटतं त्याच वेळी मी सांगितलं होतं की आपली सगळी आंदोलन असेल, आता त्यावेळी शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, मनसे असेल, इतर सगळेच पक्ष, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी, जे जे पक्ष ज्यांना इथे यायचं असेल, मी त्यांना सगळ्यांना सांगत होतो की कोणी आपले झेंडे पट्टे काही न ठेवता, चिन्ह न ठेवता आपण इथे आलो पाहिजे, कारण आपली पहिली ओळख ही माणुसकीची असायला पाहिजे. आणि अर्थात आम्ही राजकीय पक्ष म्हणून आमच्या आमच्या पर्यायाने, आमच्या आमच्या मार्गाने आम्ही काम करत असतो, पण हे ही जी लढाई आहे ही फार मोठी लढाई आहे. ही आपल्या राज्यासाठी मोठी लढाई आहे, आपल्या देशासाठी तर आहेच, पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे नाशिक म्हणून जी आपली ओळख असेल ती ह्या लढाईतून आपली ठरणार नक्कीच. आता इथे ही जी लढाई आपण लढत आहोत, अर्थात तुम्ही रिट पिटिशन फाईल केलेली आहे, तुम्ही सगळे इथे आंदोलन करत आहात, अनेक पक्ष इथे राजकीय वचनं येऊन देऊन जातील, पण मी इथे का आलोय ह्याची दोन तीन गोष्टींची तुम्हाला ओळख सांगतो मी. मी कारण काय असतं, स्वतः आल्यानंतर आपलं एक रेझ्युमे द्यायचं असतं. आता पर्यावरण मंत्री म्हणून मला पण हे नाव ठेवलं होतं अर्बन नक्सल, मला पण हे नाव ठेवलं होतं की तुम्ही खूप पर्यावरणवादी आहात, तुम्ही खूपच भलत्या सलत्या विचारसरणीला पकडून असता.
डोकं खाली घे दादा.
पण दोन तीन गोष्टी ज्या आपण केल्या त्या मी तुम्हाला सांगतो, कारण तुमचा विश्वास आणि आमचा विश्वास एकामेकांवर जर आपला असला तर ही लढाई आपण पुढे नेऊ शकतो. सगळ्यात पहिलं म्हणजे मुंबईमधलं आरेचं जंगल, आठशे एकर फॉरेस्टचा दर्जा देणारं हे आपलं सरकार पहिलं होतं. आणि मी आपलं कारण पर्यावरणवाद्यांचं बोलतो, बाकी कोणाच्या पक्षाचं बोलत नाही. तिथे पण आम्ही झाडं तोडून जमिनी विकून पैसे कमवू शकलो असतो, पण ते केलं. नाशिकमध्ये मला वाटतं आपणच मला ट्विट केलं होतं, बरोबर, आणि ते फ्लायओव्हरचं ठीक आहे, आपण फ्लायओव्हर इकडे तिकडे हलवू शकतो, पण एखादं वडाचं झाड असेल त्याच्या खाली मंदिर असतं, आपली आस्था असते आणि आस्था असते.
दादा डोकं खाली घे, खाली, नाही तर बसून
नसली तर ते झाड हे झाड असतं, वर्षानुवर्षां ते किती दोनशे तीनशे वर्षाचा त्याला इतिहास असतो. म्हणजे आपण टिकत नाही तेवढे ते टिकत असतात, हजार वर्षाचं असेल. तर त्यासाठी मी लगेच आलेलो, ती नोटीस मी पाडली होती मंत्री म्हणून आणि आपण ते काम लगेच हे केलं होतं. तसंच मला आठवतं एक साताऱ्यामध्ये मला वाटतं मुंबई बेंगळुरू जो हायवे आहे तो तिथे तो हायवे एक असंच वडाचं झाड तोडून जाणार होतं, तेव्हा मी गडकरी साहेबांना विनंती केली होती आणि त्यांनी लगेच ती माझी जी विनंती होती त्याला मान देऊन तो हायवेचं जे आहे थोडं वळवलं होतं त्यांनी आणि हायवे त्या वडाच्या झाडाच्या बाजूने नेला, ते वडाचं झाड तिथे देखील आपण वाचवलं. तसंच ताडोबा अंधारीमध्ये मायनिंग सुरू होणार होतं त्या टायगर कॉरिडॉरमध्ये, आता परत त्यांनी उघडले, सरकार आले आले त्यांनी उघडलं, पण आपल्या काळी आपण ते मायनिंग थांबवलं होतं. मायनिंगमध्ये तुम्हाला माहिती आहे किती पैसे मिळतात? पक्षाचा फंड आम्ही असाच गोळा करू शकलो असतो. सगळीकडे चालू आहे आता, बरोबर.
सारोळमध्ये चालू आहे.
आता आता हेच जसं कांदळवनाची जेव्हा गोष्ट होती तेव्हा मंत्री म्हणून मला संधी मिळाली होती की अकरा महिन्यात आम्ही साडे पंधरा हजार हेक्टर कांदळवन आम्ही रिझर्व्ह फॉरेस्ट म्हणून केलं होतं. अजनीवनाची जी जागा आहे आता आपण पाहताय नागपूरमध्ये अजनीवनचा लढा अजूनही चालू आहे, असाच परिसर आहे. ठीक आहे, ती जागा कदाचित रेल्वेची असेल, रेल्वेच्या अखत्यारीत असेल, पण झाडं आता तिथे जंगल झालेलं आहे, कशाला तोडायचं? आणि ह्या काही गोष्टी ज्या आहेत मला वाटतं आपण शासकीय अधिकारी म्हणून असू, प्रशासन म्हणून असू, विरोधी पक्ष म्हणून असू, सत्ताधारी पक्ष म्हणून असू, जी गोष्ट आपल्याला श्वास देते तीच जर नष्ट केली आपण तर आपण जगणार कसा हा विचार करणं गरजेचं आहे. आज ज्या दोन लढाया ह्या देशामध्ये, म्हणजे चिपको आंदोलन अर्थात खूप फेमस आहे, जगभरात सगळ्यांनी ओळख ठेवलेली आहे, पण एक आंदोलन मी तुम्हाला आवर्जून त्याचं इथे उल्लेख करीन, ते म्हणजे वेताळ टेकडीचं आंदोलन आहे. वेताळ टेकडी पुण्यामध्ये अशीच खूप सुंदर जागा आहे आणि त्यावेळी देखील सरकार आल्या आल्या मी तिकडे जे काही त्याच्यावर विकासाच्या नावावर विनाश होत होता त्याला स्थगिती दिली होती. तिथे सरकार पडलं आणि सरकार पडल्यानंतर पुन्हा एकदा ते सुरू झालं होतं, कॉन्ट्रॅक्टर कोणाचा, काय कोणाचं, कन्सल्टंट कोणाचा, याच्यात मला जायचं नाही. पण त्या वेताळ टेकडीच्या आतून बोगदा, वरतून मेट्रो आणि बाजूनी हायवे, तो वेताळ टेकडी कापून टाकू. बोललो जाऊ दे ना, सगळंच सपाट करा, वाळवंट जाहीर करून टाका आणि मग जो तुम्हाला विनाश करायचा, जो विकास करायचा तो ठरवा. कारण विकास विकास ठीक आहे, तुम्हाला विकास करायचा आहे, पण तो विकास तुम्हाला जर एवढंच असेल की आम्हाला हा बोगदाकडून थेट हॉस्पिटलमध्येच जायचं आहे पंधरा मिनिटात, याला जर तुम्ही विकास बोलत असाल तो विकास तुमचा तुम्हाला मान्य असेल. पण वेताळ टेकडीमध्ये तिथे देखील लोकांनी अशीच ह्युमन चेन केली होती आणि तेव्हा देखील सगळ्यांना सांगितलं होतं की जो कोणी राजकीय पक्ष सांगेल की आम्ही वेताळ टेकडीच्या बाजूने आहोत, आम्ही त्यांच्यासोबत राहू, जे कोणी वेताळ टेकडीला विरोध करेल आम्ही त्याला संपवल्याशिवाय राहणार नाही. तिकडचे सगळे पर्यावरणवाद्यांनी सांगितलं. पटापटा पटा सगळे राजकीय पक्ष लाईनीत उभे राहिले. हे तुम्ही पण करणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात मोठी लढाई मी खरोखर अभिमानाने सांगतो आणि त्यांचं अभिनंदन करतो, राजस्थानमध्ये आता अरावली वाचवण्यासाठी हा, कितीतरी शेतकरी उतरले, कितीतरी लोक उतरले ट्रॅक्टर घेऊन, पाचशे ट्रॅक्टर तर काल दिसतात मला. जोपर्यंत ही चळवळ एवढी मोठी होत नाही आणि तुम्ही नाशिक म्हणून सांगत नाही, जसं तुम्ही आता सांगितलं ना की आम्ही तुमच्याकडून ॲफिडेव्हिट भरून घेऊ की जिंकून आल्यानंतर तुम्ही ह्या जंगलाच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे, पुढचंही ॲफिडेव्हिट एक करून घ्या की जे सत्ताधारी आहेत त्यांच्याकडून आलं पाहिजे की ह्या ह्या पूर्ण तपोवनाला म्हणजे तपश्चर्याचं वन. मला तुम्ही सांगा, तपश्चर्या सोडून इथे तुम्ही माईस बांधणार, मग कसलं तपोवन होणार? बरं, कुठचे साधू हे फाईव्ह स्टार मध्ये तपश्चर्या करतात? जे आपले महंत आहेत, जे महापुरुष आहेत, जे साधू आहेत, अशाच वनामध्ये तर तपश्चर्या करतात. तर आपल्याला हे पण करून घ्यायचं आहे की ह्या सरकारने आपल्याला आश्वासन दिलं पाहिजे की आचारसंहिता उठल्या उठल्या त्यांनी ह्याला रिझर्व्ह फॉरेस्टचा दर्जा दिला पाहिजे. फॉरेस्ट सेक्शन ट्वेंटी मध्ये होतं आणि सेक्शन फोर झालं की रिझर्व्ह फॉरेस्ट होतं, हे लगेच केलं पाहिजे. ग्रीन झोन येतोच ना, म्हणजे फॉरेस्ट झालं की ग्रीन झोन येतो. पण पण जे काही चाललंय आता की हे तोडून तुम्हाला येलो झोन करायचं आहे, मग टीडीआर, आता टीडीआर जर तुम्हाला जनरेट करायचं असेल मुंबईमध्ये फनल झोनसाठी टीडीआर तर मुख्यमंत्र्यांनी असाच दिलेला आहे. असंच जर द्यायचं असेल टीडीआर एक तर तसं जनरेट होत नाही, पण चला होत असेल आणि असंच जर तुमच्या एका जीआरनी होत असेल तर तुम्ही टीडीआर बाजूला जनरेट करून द्या ना, ह्या जागेला हात लावण्याची गरजच काय आहे? आणि खरोखर मी जेव्हा इथे गाडी बाहेर थांबली आणि आज चालत आलो, मी आसपास जरा पाहत होतो, एवढं सुंदर जागा आहे. या नाशिकमध्ये कमीत कमी दहा झोन अशा जागा झाल्या पाहिजेत. कारण कारण झालं असं की आपण ह्या जागा तोडतो आणि मग डेन्स फॉरेस्ट, काय ते Miyawaki plantation, urban forest, urban forest वगैरे ह्या सगळ्या आपण गोष्टी ज्या केल्या होत्या त्या हळूहळू परत नष्ट होत चाललेल्या. आता मुंबईमध्ये देखील मी पाहतोय, पुण्यामध्ये पाहतोय, इथे असेल, नागपूरमध्ये असेल, हे एनडीझेडचं स्पेशल डेव्हलपमेंट झोन करतात आणि मग ह्यांच्या आवडत्या बिल्डर्स, आवडत्या कॉन्ट्रॅक्टर्सच्या घशात देऊन हे सगळे पळून जाणार आहेत. तुम्हाला सांगतो, हे बिल्डर आणि कॉन्ट्रॅक्टर जेव्हा यांच्या खिशात पैसा येतो, गेल्या दहा वर्षामध्ये आपले देश सोडून जाणारे बारा लाख लोक आहेत. आणि हे जे सोडून जात आहेत, काही काही बिचारे खऱ्या अर्थाने जातात की त्यांना त्यांच्या मुलांसाठी असेल किंवा अजून कोणासाठी असेल, चांगलं भविष्य पाहिजे, भवितव्य पाहिजे. पण हे सगळे जे जात आहेत ते प्रदूषणाच्या नावाखाली जातात का? नाही ना. आता आपले प्रधानमंत्री महोदय देखील जेव्हा जगभरात जातात तेव्हा एक पेड माँ के नाम जिथे जिथे लावतायत, पण त्यांचाच पक्ष आज दुर्दैवाने इथे महाराष्ट्रामध्ये जे सगळे नष्ट करत आहे. म्हणजे मी नेहमी सांगतो, इथे तपोवन आहे, मुंबईमध्ये संजय गांधी नॅशनल पार्क आहे, पुण्यामध्ये वेताळ टेकडी आहे, नागपूरमध्ये अजनीवन आहे, चंद्रपूरला आम्ही ते फ्लाय ॲशचा प्लांट तिथे मी पाहिलं होतं, मी मंत्री असताना गेलो होतो, तिथे देखील मला असाच ईमेल आला आणि तिथून ईमेल हा आला की तुम्ही आमच्या त्या नांदगावमध्ये येऊन पहा. नांदगावमध्ये बाजूला कोराडीचं ते त्यांचं थर्मल पॉवर प्लांट होतं, सगळं सगळं फ्लाय ॲशचं डम्पिंग चाललं होतं, सगळंच सगळं हे अनसायंटिफिक होतं, कुठेही काही लाईनिंग नाही, काही नाही. अक्षरशः ढिगारचे ढिगारे आठशे एकर, जवळपास आठ ते नऊ फुटाचा ढिगारा पूर्णपणे फ्लाय ॲशचा पडला होता. बरं, हाच हीच सगळी फ्लाय ॲश जी आहे ती रस्ते बनवण्यात जाऊ शकते, तुम्ही ऑक्शन करू शकता, सगळं काही करू शकता. आम्ही एका महिन्यात जवळपास सत्तर टक्के ती जागा स्वच्छ करून दिली होती. पण झालं, परत एकदा कोल वॉशरी सुरू, इलिगल, सरकार पडलं, फ्लाय ॲश सुरू. म्हणजे नेमकं आपण लढतोय कोणासाठी, कशासाठी?
हा श्वास जो आपण घेतोय आणि जे काही आपण दिल्लीत पाहतात आता, म्हणजे ते एक्यू I किती झालंय आज, एक हजार एक्क्याऐंशी दिसत होतं, एक हजार एक्क्याऐंशी दिसत होतं.
आम्ही ऑलरेडी पावणे दोनशेला आहे.
नाशिकचं होणार, सगळ्याच होणार. म्हणजे एक तुम्ही बघा, हे ना अरावली कापायची, हे ना वेस्टर्न घाट कापायचे, हे ना मायनिंग सगळीकडे सुरू करायचं, ही झाडं कापायची, मग कसलं काय राहणार? म्हणजे उद्या वाळवंट झाल्यानंतर आपण वाळवंट म्हणून राहणार का इथे? आणि ह्यांची पिढी ही निघून जाईल. हे सगळे जे लोक पैसे खातायत हे सगळे विकून हे परदेशी निघून जातील, भोगायला आपण इथे असू. बरं, दुसरा जो विषय निघतो ना इथे की कुंभमेळ्याचा, दशकांनी इथे कुंभमेळा मेळा होतच आले ना. कुंभमेळा होत असताना तुम्ही मला सांगा, कोणी कुंभमेळ्याला विरोध केलाय का? आपण तर नेहमी दर्शन घ्यायला येतो, बरोबर आहे. आता हे सगळे जे साधू महंत जगभरातून येत असतील, देशभरातून येत असतील, त्या अशा जागेसाठी येतात जिथे वनात तुम्हाला तपश्चर्या करायला मिळते. बरं, ही प्रभू श्रीरामाची जागा आहे, पंचवटी असेल, ही तपोवन असेल, इथे त्यांचा स्पर्श झालेला आहे. मग हे सगळं तोडून कुठचा धर्म आपण वाचवणार आहोत? बरं, तसं आपण पाहायला गेलं तर हिंदुत्वाचंच बोलायचं झालं तर आपला धर्म हा वैदिक धर्म आहे, बरोबर. आपल्याकडे मूर्तीच्या आधी, मूर्ती आपल्या मंदिरात यायच्या आधी किंवा घरात यायच्या आधी आपण कशाची पूजा करायचो? पंचमहाभूतांची. पंचमहाभूतांची. आता नदीचं आपण प्रदूषण पाहतोय. हा, ते पुण्यात पण मुळा मुठ्याचं जगात एकमेव उदाहरण असेल की ती नदी खोलीकरण त्याचं करण्याच्या ऐवजी अजून कमी करतायत आणि रुंद करायच्या ऐवजी अरुंद करतायत. जगभरात खोलीकरण रुंदीकरण होतं, इथे आपण उलट चालतोय. म्हणजे आपण नदीचं प्रदूषण, समुद्राचं प्रदूषण, वन कापतोय, सगळे जर पंचमहाभूत ज्या मिनिटाला आपण तसं पाहायला गेलं तर आपण समाज म्हणून ज्या मिनिटाला या पंचमहाभूतांना आपण मूर्तीचं रूप दिलं आणि पूजन सुरू केलं, आधी पूजन म्हणून आपण प्रदूषणापासून मुक्त ठेवायचं या जागेला, ती आपली खरी पूजा होती, खरी आस्था होती. आता हेच जे आपण मूर्त्या केल्या, मंदिरात आणल्या, आपल्या घरात आणल्यानंतर जी पंचमहाभूत आहेत त्यांनाच आपण प्रदूषित करायला लागलो तर कुठचा धर्म टिकणार आहे आपला? आपलं जर आपला धर्म टिकवायचा असेल, हिंदुत्व टिकवायचं असेल, आपला वैदिक धर्म टिकवायचा असेल तर आपल्याला पंचमहाभूत ज्याची आपण पूजा करायचो ती पूजा पुन्हा एकदा सुरू करायला लागेल. आपल्याला त्याची आस्था करायला लागेल. आणि ती खरी पूजा म्हणजे त्याच्या नष्टीकरणापासून त्यांना वाचवणं, प्रदूषणापासून वाचवणं. मला वाटतं हे आज आपण इथे ठरवलं पाहिजे. मी एकच तुम्हाला सांगतो, आज मला उद्धव साहेबांनी एवढ्यासाठीच पाठवलं आणि आम्ही सगळेच पक्ष म्हणून तुमच्या सोबत आहोत. जे काही तुम्हाला ॲफिडेव्हिट पाहिजे, जे काही पाहिजे तर लिहून देऊच. पण तुम्हाला अजून एक सांगतो मी की इथे कोणाला हात लावू द्यायचं नाही, हे आपण नाशिककर म्हणून ठरवलं पाहिजे. जे तुम्ही सांगत होता बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर, बाहेरचे कोण, ठीक आहे, ते सगळं आपण नंतर बघून घेऊ, पण आपणच श्वास घेऊ शकलो नाही तर आपण कोण, बाहेरचे कोण, काय आपले काय परके, हे काहीच राहणार नाही. तर नाशिकने देखील अरावलीमध्ये जसं, राजस्थानमध्ये जसं सगळे लोक रस्त्यावर उतरले तसं, आणि तुम्ही सगळ्या राजकीय पक्षांना सांगा, जर तुम्ही आम्हाला वचन नाही पुढे वचनपूर्ती, कारण हे निवडणुकीपुरती नाटक पण खूप लोक करतात, त्याच्या पुढेही जाऊन जर तुम्ही आम्हाला इथे हे वन वाचवायला ताकद दिली नाही तर तुम्ही आम्ही तुम्हाला हद्दपार केल्याशिवाय राहणार नाही. हे तुम्ही सगळ्या राजकीय पक्षांना इन्क्लुडिंग आम्हाला हे आजपासून पत्र द्या आणि आम्हाला रस्त्यावर उतरायचं तयारी करा.
आदित्य साहेब, आदित्य साहेब, एक मिनिट आदित्य, तुम्हाला सांगतो मी, जेव्हापासून इलेक्शन डिक्लेअर झालंय आणि ज्यांना इलेक्शनला उभं राहायचंय, हे असे खूप कमी लोक आहेत की जे स्वतः इथे आलेले आहेत.
त्यालाच नाशिककर मतदान करेल.
बाकी सगळे प- कार्यालयांमध्ये जाऊन राहिलेले आहेत आणि काही पक्षाचे लोक तर तिकीट मिळणार नाही तपोवनात आलो म्हणून येत नाहीयेत. अरे त्यांना म्हणा की तुम्हाला जगायचंय की अं, मरायचंय, पहिले तुम्ही जगवण्यासाठी तुम्ही हे सोशल वर्क करा, नंतर तुम्ही आम्ही आम्ही तुम्हाला नगरसेवक म्हणून बघू ना. तुम्हाला नगरसेवक व्हायचंय की तुम्हाला फक्त त्यांची सेवा करायची आहे? चापलुसी करणारे नगरसेवक नको आहे आम्हाला. आम्हाला नाशिकसाठी भूमिका घेणारे नगरसेवक पाहिजे.
एक आमदारांनी इथे पाय ठेवला नाही, एका सुद्धा आमदाराने, एक आमदाराने सुद्धा इथे पाय ठेवला नाही.
असं आहे का तीन तीन
आणि
ते पण स्थायिक असून एकही कोणी आवाज उठायला इथपर्यंत आलेला नाही, कुठलाही नगरसेवक आलेला नाही.
हॅलो, इथे नाशिकमध्ये हीच कत्तलीची ऑर्डर नाही तर तुफान कत्त- कत्तल चालू आहे झाडांची. आदित्य सर, याकडे तुम्ही जरूर लक्ष द्या.
आहे सगळीकडेच महाराष्ट्रात चालू आहे. आज मी वाचलं सोलार प्लांटसाठी पाच हजार झाडं कापणार.
सत्ताधारी सोडले तर सगळे येऊन गेलेले आहेत तिथं, शिवसेना वगैरे सगळे येऊन गेले. सत्ताधाऱ्याचा एकही माणूस अजूनपर्यंत लोकांच्या सोबत आलेला नाही.
नाशिककरांच्या मतदानाचा अपमान आहे.
नाही का?
नाशिककरांनी तुम्हाला जे निवडून दिलं ते तुम्हाला आता इथून पुढे नगरसेवक इलेक्शन आहे, नाशिककर विचार करेल आणि जर नाशिककरसाठी तुम्ही भांडत नसाल आणि जर तपोवनात येत नसाल तर नाशिककर एक पण तुम्हाला मतदान करणार नाही, तपोवनाच्या विरोधात राहील.
चलो मग आपण तयार आहात सगळे?
Yes.
एकत्र यायला?
साहेब, माझा एक प्रश्न होता. नाशिकमध्ये तपोवनाच्या म्हणजे एसटीपीच्या नावाखाली त्यांनी चौदाशे झाडं तोडलेली, त्याच्यावर आम्ही हरकती बी नोंदवलेलं होतं, सगळं केलं होतं. पण नाशिक महानगरपालिकेचे जे प्रशासन आहे, त्याचे अतिरिक्त आयुक्त आहे, त्यांनी धमक्या देऊन अक्षरशः आमच्या हरकती निकाली काढलेल्या आहे आणि आम्ही जे लढा देतो तेव्हा गुन्हे दाखल करण्याचे आम्हाला
असंच पुण्यामध्ये झालंय, कारण आता काय झालंय, गेली तीन वर्ष कुठेही महापौर नाही, कुठेही नगरसेवक नाही, तुम्ही निवडलेले कुठेही नाही आहेत. आणि सगळीकडे तीन वर्ष प्रशासन हे मुख्यमंत्री कार्यालयातून चाललेलं आहे. पण ह्याला सगळ्याला आपल्याला लढा द्यायलाच लागेल. एसटीपी मध्ये पण तुम्हाला आज लिहून देतो, घोटाळा झालाच असेल, कारण जर पुण्यात झालं तर इथे पण झालं.
इथे पण त्र्याहत्तर लाख रुपये, त्र्याहत्तर लाख रुपयाचा घोटाळा आहे. डॉक्युमेंट एका झाडामागे एक हजार.
आता आताच चेंज नाही झालेला. टेक्निकली जर बघितला हा मॅप फार वर्षापूर्वी तपोवन जे पहिले साडेतीनशे एकर प्लस होतं, आता जे चौपन्न एकर राहिलं आहे त्यामध्ये सुद्धा जे R C one R C two define केलेलं आहे ते आताच नाही आहे. तर जर डीपी प्लॅन जर बघितले गेले तर फार क्लेव्हरली कुठेही पब्लिकला कॉन्फिडन्समध्ये न घेता हे R C one R C two declare केलेले आहेत.
नाही, म्हणून आता आपण हे ठरवायचं. पहिली गोष्ट म्हणजे आपला कुंभमेळ्याला विरोध नाहीये, बरोबर? कुंभमेळ्याचं स्वागतच आहे. दुसरी गोष्ट म्हणजे माईस पण आपल्याला नाशिकमध्ये कुठेही दुसरीकडे द्या. पण इथे नाही. बरोबर. तिसरी गोष्ट म्हणजे हे तपोवन आहे, तपश्चर्याचं वन आहे, प्रभू श्रीरामाचा इथे पदस्पर्श झालेला आहे, ही भूमी पावन झालेली आहे, ह्याला तुम्ही रिझर्व्ह फॉरेस्टचा दर्जा दिलाच पाहिजे, ही मागणी आपण करायला पाहिजे. चौथी गोष्ट म्हणजे आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जे आता सांगितलेलं आहे सगळ्या उमेदवारांकडून ह्या तपोवन ॲफिडेव्हिट घ्याच आणि हे जाहीर करा. आपण नाशिककर म्हणून सगळे उतरून हे जाहीर केलं पाहिजे की जे कोणी हे तपोवनाच्या विरोधात असतील तुम्हाला मतदान नाही. मग आम्ही भले तुमच्या विरोधात मतदान करू किंवा नोटा करू.
आणि मी तुम्हाला आश्वासन देतोय की मी आणि उद्धव साहेब आणि आमचा पक्ष तुमच्या सोबत आहे म्हणजे आहे, हे तुम्हाला जिल्हा प्रमुखांनी बोललं.
जिल्हा प्रमुख आपल्या सगळ्या उमेदवारांच्या सह्या मी आणून देईल, काय प्रॉब्लेम.
बायलॉ सर सुद्धा, बायलॉ सुद्धा तुम्ही डिक्लेअर करा म्हणून आम्ही ते
नाशिकला आम्ही
आणि जिल्हा प्रमुख आजच हे ॲफिडेव्हिट तुम्ही सगळ्यांना देऊन टाका.
शंभर टक्के आमचे जे उमेदवार राहतील.
आपले एबी फॉर्म बघा, ते झाल्यानंतर, नाहीतर
आदित्य साहेब, अ, एक गोष्ट सांगू इच्छितो. तुम्ही अ,